दोघांना दोन दिवसाची दिली आहे फर्दर इन्व्हेस्टिगेशनसाठी. आणि बाकी मी लास्ट टाइम सांगितलं होतं जसं मॅटर सबज्युडाईज आहे तर मी ऑन रेकॉर्ड ग्राउंड त्यांना फर्दर इन्व्हेस्टिगेशन करायचं आहे, फेअर इन्व्हेस्टिगेशनचा ग्राउंड आहे.
ग्राउंड ग्राउंड फेअर इन्व्हेस्टिगेशन तपास यंत्रणेला मदत म्हणून दिली. आपला एक
दोन दिवसाची पी सी दिलेली आहे, तर बघू नेक्स्ट डेटला करणार.
आपला एक मुद्दा होता की ऍक्ट ऑफ गॉड आणि हिटवेव्हमुळे हा सगळा प्रकार घडला असेल.
त्या दिवशी त्या दिवशी हीटवेव्ह जास्त होती आणि केमिकल रिॲक्ट होतात, चेन रिॲक्शन झाला तर ब्लास्ट होतो कधीतरी, पण that is purely an act of God. I don't want to comment anything on merit. J court decide करणार that will be in the best interest of everyone. आणि माझी सहानुभूती आहे सर्वांसाठी ज्यांची ज्यांचा कोणत्याही प्रकारचा डॅमेज किंवा लॉस ऑफ लाईफ झालं आहे, तेवढंच सांगतो. सर मी मेरिटवर काहीच इंडीड इंडीड त्याच्यावर मी नाही बोलू शकणार सर, कारण मॅटर सबज्युडाईज आहे आणि ते प्रॉपर नाही होणार ओपन करणं. पण under any scenario according to I think that maybe there are chances that it was an act of God आणि तीनशे चार पार्ट टू ॲप्लिकेबल होतो की नाही हा खूप मोठा प्रश्न आहे. So maybe the court will decide. That is the best thing that I can speak about. Thank you.